तुम्ही आवाज ऐकलाच असेल बघा, एकदम कुरकुरीत, एकदम मस्त, एकदम अशी कुरकुरीत झालेली आहेत बघा. सगळी भजी एकदम अशी छान अशी कुरकुरीत झालेली आहेत बघा. मला आवाज येत फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा आपण सोयाबीनची भजी कशी करायची ते पाहणार आहे. हे आपण छान अशी सोयाबीनची भजी केलेली आहेत, एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त अशी. तीस तीस भजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशी एकदम क्रिस्पी, एकदम मस्त अशी चवीला एकदम छान लागणारी सोयाबीनची भजी तुम्ही नक्की करून बघा, एकदम मस्त अशी होतात. तुम्ही ही सॉस बरोबर, चटणी बरोबर, कशाबरोबर किंवा अशी जरी खाल्ली तरी पण गरमागरम एकदम मस्त कुरकुरीत राहतात, छान अशी लागतात. तुम्ही ही दोन दिवस अशीच छान कुरकुरीत लागतात. तुम्ही ही प्रवासासाठी नेऊ शकता, छान अशी टिकतात बघा, एकदम छान अशी राहतात बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि चवीला खूप छान लागतात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण सोयाबीनची भजी बनवणार आहे, त्यासाठी मी ते एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. आता हे सोयाबीन आपण छान असे गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे, म्हणजे ते छान मऊ भिजले जातात आणि स्वच्छ असे स्वच्छ होतात बघा पाणी काढल्यानंतर, आणि छान भिजतात. मी ते एक वाटी घेतलेले आहेत, तुम्हाला हवे तेवढे घेऊ शकता, जेवढे तुम्हाला भजी बनवायचे असतील तेवढे. इथे बघा पाणी मी गरम केलेलं आहे, आता पाणी मी याच्यामध्ये घालून घेते. गरम पाण्यामध्ये घालायचे म्हणजे लवकर भिजले जातात मऊ असे बघा. यामध्ये घालून घेते आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं हे सोयाबीन याच्यामध्ये छान असे भिजवून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने छान असे आपल्याला भिजवून घ्यायचे. हे पंधरा मिनिटं आपण असेच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे बघा, असेच ठेवून द्यायचे म्हणजे मऊ असे भिजले जातात. आता पंधरा मिनिटं हे भिजते, हे असंच ठेवून देणार आहे आपण. याच्यामधलं पाणी काढून स्वच्छ जाळीवर काढून घेणार आहे. छान असं हे स्वच्छ होतं, याच्यातलं मी पाणी काढून घेते. आता हे अशा प्रकारचं जाळीव काढून घेणार आहे. जाळीव काढून घेतलेले आहेत. आता याच्यातलं असं पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने, असं पूर्ण पाणी काढून याच्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे घेतलेलं आहे, हे आता आपल्याला तोडून आपण याच्यामध्ये टाकणार आहे असे तुकडे करून, म्हणजे जो मसाला आपण घालणार आहे तो सगळ्या सोयाबीनला लागला जातो. तुम्हाला जर असे अखंड ठेवून जर बनवायचे असेल तसं पण तुम्ही बनवू शकता. मी याचे तुकडे करून घेते, म्हणजे जेणेकरून जो आपण याच्यामध्ये मसाला घालणार आहे तो लागला जाईल, भजी आपली छान अशी तयार होतील बघा. हे छान असे तुम्हाला लहान मोठे तुम्ही जसे हवे तसे तुकडे करून घेऊ शकता, किंवा जर असेच तुम्हाला अखंड ठेवायचे असतील तसे तुम्ही करू शकता. मी इथे सगळे असे तुकडे करून घेते या पद्धतीने.
इथे बघा या पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत सगळे. यामध्ये हा मोठा आकाराचा मी कांदा चिरून घेतलेला आहे, पातळ उभा पातळ मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, तो या पद्धतीने मी टाकून घेते. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे मी. बघा तीन हिरवी मिरची, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मी आलं असं हे वाटण करून घेतलेलं आहे. ही मिरची तिखट आहे त्यामुळे मी तीनच घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त घालायचे असले तर जास्त घालू शकता आणि तुम्हाला मिरची वापरायची नसेल हिरवी तर तुम्ही लाल मिरची पावडर सुद्धा नुसती वापरू शकता, पण हिरव्या मिरची मिरचीमुळे छान टेस्ट येते बघा. आणि मी लाल मिरची पावडर पण थोडीशी वापरणार आहे कलरसाठी. इथे थोडीशी बघा, एकदम थोडीशी वापरते मी इथे लाल मिरची पावडर, एकदम पाव चमचा. आणि इथे मी हळद घालते अर्धा चमचा. इथे बघा कढीपत्त्याची छोटीशी पानं घेतलेली आहेत, मोठे असतील तरी पण तोडून टाका, ही छोटे आहेत तरी पण मी थोडीशी तोडून टाकते म्हणजे फ्लेवर छान येतो याच्यामध्ये. आठ ते दहा मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चव छान लागते बघा. आणि याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण याचे तुकडे करून घेतलेले आहेत म्हणजे याला व्यवस्थित हा मसाला लागला जाईल. बघा या पद्धतीने चोळून चोळून हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपले सोयाबीन आपण जे घेतलेले आहेत त्याला हा मसाला लागला जाईल आणि छान असे आपले भजी तयार होतील. इथे बघा मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण लागलं तर मी नंतर वापरणार आहे, कारण सोयाबीन मी मोठी वाटी घेतले होते त्यामुळे बेसन अजून लागू शकतं. पहिला मी याच्यामध्ये मिक्स करणार आणि नंतर मग लागलं तर वरून घालणार आहे. आता याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे. मी दोन चमचे घालते याच्यामध्ये, दोन चमचे मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरते. तांदळाच्या पिठामध्ये भजी, तांदळाच्या पिठामुळे भजी छान असे कुरकुरीत होतात, तुम्ही पण करून बघा. आता हे आपण आता याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण दाबून दाबून मिक्स करायचं आणि थोडं पाणी घालून करत अंदाज घेत घेत आपण याच्यामध्ये पाणी घालून छान असं हे जसं भजीला आपण पीठ मळतो तसं याच्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं आहे. बघा मी छान असं चोळून घेते म्हणजे कळेल की आपल्याला पीठ किती लागणार आहे, पाणी किती लागणार आहे त्याचा अंदाज येईल. त्यामुळे चोळून चोळून छान असं हे मिक्स करून घेते मी.
मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीत झालेलं आहे. मी अजून याच्यामध्ये थोडंसं बेसन घालते, अर्धी वाटी मी अजून याच्यामध्ये बेसन घालते आणि एक वाटी एक चमचा सॉरी एक चमचा मी अजून याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालते. याच्यामध्ये दीड वाटी बेसन घातलेलं आहे आणि मगाशी आपण याच्या अगोदर दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं होतं. आता मी अजून एक चमचा मी तांदळाचं पीठ याच्यामध्ये घालते. दीड वाटी बेसन आणि तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. एकूण तुम्ही जेवढं साहित्य घेणार त्या अंदाजने तुम्ही यामध्ये साहित्य घाला. हे पण आपण छान असं यामध्ये चोळून छान असं घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल की किती आपल्याला पाणी लागणार आहे. आणि थोडं पाणी घालून घालत आपण छान असं हे मिश्रण बनवून घेणार आहे. या पद्धतीचं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी हे छान असं आपण मळून घ्यायचं. पाण्याची गरज जादा लागत नाही. थोडं पाणी घालून मिक्स करून हे छान असं मी बॅटर करून घेते, भजीला लागतं तसं. या पद्धतीचं हे मिश्रण मी थोडं पाणी घालून मिश्रण बनवून घेतलेलं. बघा जादा पाणी लागत नाही, असं छान असं मिक्स करून घेतलं की व्यवस्थित सगळा मसाला पण लागला जातो आणि छान असं हे मिक्स होतं. बघा सगळ्यात शेवटी मी अर्धा चमचा इथे बघा ओवा असा हातावर छान असा चोळून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे ओवा घातलेला आहे, तो पण घालून घेते आणि छान असा मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आपण भजी बनवून आणि त्याच्यामध्ये पाव चमचा मी हिंग घालते थोडीशी, छान टेस्ट येते बघा, हिंग जरूर वापरा. हे मिक्स करून घेणार आहे. दुसरीकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भजी आपण सोडल्यानंतर छान अशी कुरकुरीत होतात. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये अशा पद्धतीने भजी सोडून घेऊया, म्हणजे छान अशी कुरकुरीत भजी आपली तयार होतात. बघा या पद्धतीने मी सोडून घेते. जेवढी तेलामध्ये बसतील तेवढी मी भजी सोडून घेते इथे. बघा भजी मी सोडून घेतलेली आहेत. बघा या पद्धतीने भजी आपल्याला सोडून घ्यायची आहेत. तेलामध्ये बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आहेत. आता तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता खालच्या साईडने छान अशी भाजली की आपण पलटी करून घेणार आहे. खालच्या साईडने छान अशी भाजलेली आहेत, आपण पलटी करून घेऊया. आणि दोन्ही साईडने हे भजी आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान अशी ही तळली जातील, कच्ची राहणार नाहीत. आणि छान अशी दोन्ही साईडने भाजली की पलटून आपण छान अशी भाजून घेणार आहे, म्हणजे कुरकुरीत छान असे भाजली जातात. आणि भजी भाजल्यानंतर जर मीडियम फ्लेमवर मीडियम फ्लेमवर भाजली तर छान भाजले जातात. लो फ्लेमवर जर किंवा कडक एकदम जास्त मोठ्या हाय फ्लेमवर भाजली तर ती व्यवस्थित भाजली जाणार नाहीत, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आणि छान अशी भजी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. मी हे भजी गोल्डन कलरवर छान अशी तळून घेते बघा, अशी पलटून दोन्ही साईडने तळून घेते बघा. बघा ही भजी आपली छान अशी दोन्ही साईडने तळली गेलेली आहेत बघा. कलर किती छान आलेला आहे. या कलरवर आपण याला काढून घेणार आहे. म्हणजे ही भजी तेलातनं काढली तरी याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे अजून याचा कलर थोडा चेंज होतो, त्यामुळे आपण ही भजी छान अशी तळलेली आहेत बघा या पद्धतीने मस्त अशी बघा छान अशी. तुम्हाला मी आवाज दाखवते, याचा आवाज बघा किती छान येतोय आणि अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम छान अशी भजी होतात बघा. बघा तुम्ही आवाज ऐकलाच असेल, एकदम छान अशी भजी झालेली आहेत. सगळी भजी मी याच पद्धतीने करून घेते बघा, मस्त अशी दिसत आहेत बघा. बघा दुसरी पण बॅच आपली छान अशी तळलेली आहे, दोन्ही साईडने कलर पण छान आलेला आहे. मी आता काढून घेते बघा या पद्धतीने. बघा मस्त अशी ही पण भजी आपली छान तळलेली आहे. मी याच पद्धतीने राहिलेली भजी पण तळून घेते बघा. असं या पद्धतीने पूर्ण आपण तेल काढून घ्यायचं आहे याच्यातनं, आणि तेलकट होत नाहीत बघा, अजिबात तेलकट होत नाही, दिसतच असतील तुम्हाला बघा. हे बघा आवाज ऐकलाच असेल बघा तुम्ही, किती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहेत बघा. या पद्धतीने सगळी करून बघा इथे सगळी भजी आपली तळून झालेली आहेत. कलर बघा एकदम मस्त आलेला आहे आणि तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकताय, एकदम कुरकुरीत. तुम्ही जर ही भजी प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, दोन दिवस ही छान टिकतात, त्यामुळे प्रवास प्रवासाला सुद्धा छान अशी मस्त तुम्हाला छान अशी लागतात बघा. एकदम अशी कुरकुरीत झालेली आहेत बघा, एकदम मस्त अशी दिसत आहेत बघा, एकदम कुरकुरीत एकदम मस्त अशी भजी झालेली आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, एकदम मस्त कुरकुरीत बघा. आपण जे तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे वळून अशी कुरकुरीत होतात आणि आतून एकदम छान होतात बघा, मस्त अशी झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, गरमागरम अशी भजी मस्त तीस तीस भजी जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त लागतात बघा. तुम्ही ही भजी सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि एकदम छान अशी होतात बघा, झटपट आणि कमी साहित्यात एकदम मस्त अशी भजी आपली झालेली आहेत बघा. एवढी भजी आपली पूर्ण एकदम छान अशी झालेली आहेत बघा. मी साहित्य घेतलं होतं बघा, आपलं जे मी दीड वाटी बेसन आणि तीन चमचे आपण यात तांदळाचं पीठ घातलेलं आहे ते परफेक्ट प्रमाण झालेलं आहे बघा. त्यामुळे छान अशी भजी कुरकुरीत आणि एकदम मस्त झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.